पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. राज्यातील परिचारिका आजपासून बेमुदत संपावर गेल्यात. निवृत्ती वेतन आणि निवृत्तीचं वय वाढवण्याच्या मागणीसाठी त्यांनी संप पुकारलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील घाटी रुग्णालयामध्ये आणि नाशिक जिल्हा रुग्णालयातील परिचारिका देखील या संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत. नाशिक जिल्हा रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराच्या समोर परिचारिकांच्या वतीनं आता आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. तर या संपाचा आरोग्य सेवेवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. तर ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. नाशिकच्या सामान्य रुग्णालयाच्या समोर देखील परिचारिकांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे, तर संभाजीनगरमध्ये देखील आंदोलनाला आता सुरुवात करण्यात आलेली आहे.
त्यानंतर ती आश्वासनं पाळली गेली नाही, म्हणून आज या संघटनेवर संपूर्ण राज्यभरामध्ये.
तर या आंदोलनाची दृश्य आपण पाहतोय. राज्यातील परिचारिका आजपासून बेमुदत संपावर गेल्यात. निवृत्ती वेतन आणि निवृत्तीचं वय वाढवण्याच्या मागणीसाठी परिचारिकांनी आता संप पुकारलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये घाटी रुग्णालयात देखील आंदोलनाला सुरुवात करण्यात आली, तर तिकडे नाशिक जिल्हा रुग्णालयातील परिचारिका देखील आता संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपल्या विविध मागण्यांसाठी घोषणाबाजी देखील केली जाते. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर परिचारिकांच्या वतीने आता निदर्शनं केली जात आहेत. तर या संपामुळे आता आरोग्य सेवेवर देखील मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. तर ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. नाशिकच्या सामान्य रुग्णालयाच्या बाहेर देखील आता आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आता आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे.